नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खास व्हिडिओ घेऊन येतोय की जो आपण नेहमी जेवणानंतर याचा आपण वापर करतो. ती गोष्ट म्हणजे बडीशेप. बडीशेप खाण्याचे फायदे काय आहेत आणि त्याच्या त्यामुळे होणारे तोटे सुद्धा काय आहेत या संबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार. पहिला घटक हा फायदा आपल्याला आहे, रक्तदाब जो होतो वाढलेला असतो तो कमी करण्याचं काम बडीशेप करतं. आता कसं करतं तर प्रामुख्यानं जो व्यक्ती जेवणानंतर बडीशेप खातो किंवा आपण हॉटेलमध्ये ढाब्यावरती जेवायला गेल्यानंतर आपल्याला जेवणानंतर बडीशेप खायला दिली जाते. कारण का तर या जेवणानंतर बडीशेप खाल्ल्यानंतर जो रक्तदाब आपला वाढलेला असतो तो रक्तदाब प्रमाणात ठेवायचं काम हे बडीशेप करतं. या बडीशेपमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम विपुल प्रमाणात असतं आणि हे पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे काय करतं, रक्तदाब नियंत्रणात ठेवायचं काम करतं. त्यामुळं आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, याचा दुसरा फायदा आहे शरीरावर असणारी सूज कमी करण्यासाठी. हातावरती सूज आली असेल, पायावर सूज आली असेल किंवा तोंडावर सूज आली असेल किंवा छातीवरती पाठीवरती सूज आली असेल, जर ही सूज कमी करायची असेल तर आपण काय करतो की केमिकलयुक्त गोळ्या खातो. ह्या गोळ्या खाल्ल्यानंतर अधिकच सूज वाढते, कमी होण्याऐवजी वाढच होते. परंतु जर आपण नियमित बडीशेप खातो, आता नियमित म्हणजे काय, वारंवार बडीशेप खायची का तर नाही आहे, प्रमाणातच बडीशेप आपण खाल्ली पाहिजे. जेवणानंतरच आपण एक चमचा बडीशेप घेतो. काही व्यक्तीला कसं होतं की आपण पैसे देतो या म्हणून आपण ढाब्यावर जेवायला गेलो तर काय करतो, बडीशेप अशी वंजळ भरून घेतो आणि खातो, परंतु ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. मित्रांनो, बडीशेप किती खायची, एक चमचा छोटीशी बडीशेप खायची आपल्याला, की जेणेकरून त्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदा होईल, तोटा होणार नाही, याची आपण काळजी आपण घ्यायची. तर या बडीशेपमध्ये प्रामुख्याने काय असतं, केलिन नावाचा एक घटक असतो. हा केलिन घटक काय करतो, सूज कमी करायचं काम करतो. मग प्रामुख्यानं जे हातावर पायावर किंवा त्वचेवरती सूज आली असेल किंवा हातापायात जळजळ, त्वचा जळजळ होत असेल तर ही जळजळ सुद्धा आपली थांबवली जाते. मित्रांनो, पुढचा बडीशेप खाण्याचा फायदा आहे की आपली हाडे मजबूत बनतात. ज्या व्यक्तीला जेवणानंतर बडीशेप खायची सवय असते, नियमित प्रमाणात बडीशेप खायची सवय असते, अशा व्यक्तीची हाडं मजबूत असतात. कारण का तर त्या बडीशेपमध्ये कॅल्शियमचं प्रमाण असतं, अधिक असतं. त्याचप्रमाणे बडीशेपमध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाणही अधिक असतं. एचा फायदा काय होतो की आपले खाडं हाडं जे आपले आहेत ते ठिसूळ बनत नाहीत. मित्रांनो, बडीशेप खाण्याचा पुढचा फायदा आहे पचन क्रिया सुधारते. बऱ्याच व्यक्तींना घाई गडबडीत जेवायची सवय असते आणि मग घाई गडबडीत जेवण केल्यानंतर पचन संस्थेवर याचा ताण पडतो, पचन क्रिया व्यवस्थित होत नाही. मग जर आपण या जेवणानंतर जर आपण बडीशेप खाल्ली तर पचन क्रियेला ती मदत करते, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए विपुल प्रमाणात असतं. त्यानंतर व्हिटॅमिन बी सिक्स हे पचनक्रियेला मदत करतं आणि घाई गडबडीत जेवण केल्यानंतर जर आपण बडीशेप जर नाही खाल्ली तर बद्धकोष्ठतेचा आजार जडण्याची शक्यता अधिक असते. मग आपण बद्धकोष्ठ आपला होऊ नये यासाठी आपण जेवणानंतर आपण बडीशेपच खा खाल्ली पाहिजे आणि जेवण करताना आपण शांतपणे सावकाशपणे जेवण केलं पाहिजे, घाई गडबडीत जेवण केलं नाही पाहिजे. मित्रांनो, पुढचा बडीशेप खाण्याचा फायदा आहे की डोळ्यासंबंधी आजार बरे होतात. आता डोळ्यात जळजळ होणे, डोळ्यात खाज सुटणे असे आजार आपल्याला हमेशा असतात. तर या आजारातून आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल तर आपण काय करायचं, एका पसरट भांड्यामध्ये एक तांब्याभर पाणी घ्यायचं, ते पाणी गरम करायचं, त्या गरम पाण्यामध्ये एक चमचा बडीशेप टाकायची आणि वरून पांघरून असं घ्यायचं आणि ती जी वाफ आहे ती पूर्ण डोळ्यावरती आपल्याला घ्यायची. प्रामुख्याने बडीशेपमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी विपुल प्रमाणात असतं आणि हे डोळ्यासंबंधी आजार पूर्ण दूर करण्यासाठी कारणीभूत ठरतं. म्हणून डोळ्याचे आजार असतील त्यावेळेस आपण बडीशेपचा वापर जर घेतला तर आपल्याला आजारातून आपल्याला मुक्ती मिळू शकते. बडीशेप खाण्याचा पुढचा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी बडीशेप उपयुक्त ठरते, कारण बडीशेपमध्ये फायबर अधिक प्रमाणात असतं आणि हे फायबर आपलं वजन नियंत्रण ठेवायला कारणीभूत ठरतं. त्यामुळे बडीशेप खाणं हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे किंवा वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, त्वचा उजळ करण्यासाठी बडीशेपचा उपयोग होतो. प्रामुख्याने बडीशेपमध्ये प्रतिजैविक आणि अँटीऑक्सिडंट घटक गुणधर्म असतात आणि हे चेहऱ्यावर सुरकुत्या किंवा त्वचेवर सुरकुत्या कमी करण्यास उपयुक्त ठरतात. प्रामुख्यानं जर आपण भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये एक दोन चमचे आपण बडीशेप टाकली आणि ते ते पाण्याने जर आपण चेहऱ्यावरती किंवा त्वचेवरती जर आपण धुवून घेतलं, स्वच्छ करून घेतलं तर आपली त्वचा जी आहे उजळ बनू शकते. एक ग्लास पाण्यामध्ये आपण दोन चमचे बडीशेप टाकली, ती भिजलेली बडीशेप बाहेर काढली आणि त्याला आपण ग्राइंडिंग करून घेतलं किंवा त्या लगदा तयार केला आणि त्या लगद्यामध्ये प्रामुख्याने आपण दही टाकलं आणि जर ती त्वचेवरती लावलं तर आपली त्वचा मुलायम मृदू बनू शकते. त्याचा पुढचा उपयोग आहे गरोदर महिलांसाठी. गरोदर महिलांना प्रामुख्याने उलट्या होणे किंवा मळमळ होणे गट प्रामुख्याने आपल्याला जाणवते. जर अशी उलटी होणे किंवा मळमळ होत असेल तर अशा महिलांना जर आपण बडीशेप खाण्यास दिल्या दिल्यास उलटी थांबते किंवा मळमळ थांबते. पुढचा उपयोग आहे झोप लागत नसल्यास बडीशेपचा वापर करणे. ज्या व्यक्तीला झोप लागत नाही अशा व्यक्तींना झोपते वेळी जर एक चमचा बडीशेप जर आपण खाल्ली तर आपला झोप चांगल्या रीतीने लागू शकते. हा प्रयोग करून पहा, निश्चित आपल्याला झोप चांगली लागलेला पाहायला मिळेल. ज्या व्यक्तीला झोप लागत नाही अशा व्यक्तीने बडीशेप का खावी, तर त्या प्रामुख्याने बडीशेपमध्ये मॅग्नेशियम अधिक प्रमाणात असतं आणि मॅग्नेशियम हे काय करतं, झोप झोपेसाठी मदत करतं, म्हणून अवश्य बडीशेप खाल्ली पाहिजे. कफपासून आराम मिळतो. प्रामुख्याने यामध्ये कफ वाढण्याचं प्रमाण अधिक असतं आणि अशा वेळेस हा कफ आपल्याला सुटका जर करायचा, खोकला निर्माण होतो त्यामुळे कफमुळे, तर यातून जर आपल्याला कफ प्रमाण जर कमी करायचं असेल तर बडीशेप आपण खावी, कारण की या बडीशेपमध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असतात आणि ते अँटीबॅक्टेरियल घटक काय करतात की कफ कमी करायला मदत करतात. मित्रांनो, आपण हे आपण फायदे पाहिले बडीशेप खाण्याचे, परंतु बडीशेप खाण्याचे तोटे सुद्धा आपल्याला अधिक प्रमाणात आहेत. आता असे तोटे कोणते आहेत तर प्रामुख्याने पोटाचे विकार. ज्यावेळेस आपण अधिक प्रमाणात बडीशेप खातो त्यावेळेस पोटाचे विकार आपल्याला जडण्याची शक्यता असते. त्यामुळे बडीशेप ही प्रमाणात आपण खाल्ली पाहिजे, योग्य वेळीच बडीशेप आपण खाल्ली पाहिजे, तर आपला पोटाचे विकार जडणार नाहीत. मित्रांनो, पुढचा तोटा काय आहे? ॲलर्जी वाढू शकते. बडीशेप खाण्याने ज्याला ॲलर्जी असते अशा व्यक्तींनी बडीशेप खाल्ली नाही पाहिजे, कारण ती बडीशेप खाण्यामुळे काय होतं, त्याची ॲलर्जी वाढू शकते. किंवा बरेच व्यक्ती काय करतात, औषधाबरोबर बडीशेप खातात, औषध घेतात औषधाबरोबर बडीशेप खातात, त्यामुळे ॲलर्जी अधिकच वाढू शकते. त्यामुळे औषधाबरोबर बडीशेप खाणं टाळावं. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.